Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सानवी आणि तुम्ही पाहत आहात mahanews report twenty four seven. Ulhasnagar शहरामध्ये ओटी सेक्शन या भागात शंकरशेठ रेशनवाला याचे मटका, सट्टा, जुगार आणि अनेक तस्करीचे सर्व धंदे खुलेआम कायद्याला धाब्यावर बसून ulhasnagar पोलीस स्टेशनच्या हद्दीत बिनधास्तपणे सुरू आहे. लाडक्या बहिणीचे घरसंसार उद्ध्वस्त करणारा शंकरशेठ रेशनवाला याचे अनेक तक्रारी स्थानिक लोकांनी करून सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. पोलीस प्रशासन म्हणजे श्री विष्णू ताम्हणे, श्री अमोल कोली यांच्या आशीर्वादाने शंकरशेठ रेशनवाला याचे सर्व गैरधंदे बिनघोरपणे सुरू आहे. शंकरशेठ रेशनवालासारखे समाजकंटक ulhasnagar शहरावर राज्य करत असून सार्वजनिक ठिकाणी म्हणजेच देवस्थान, भाजी मार्केट, पोस्ट ऑफिस, शाळा येथे मटका जुगाराचा अड्डा चालवत आहे. ह्या बाबतीत ulhasnagar पोलीस स्टेशन हे पूर्णपणे कारवाईसाठी निष्क्रिय ठरलेली आहे. या संबंधित माननीय पोलीस महासंचालक आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांना पत्र दिलेले असून त्यांनी हे सर्व गैरधंदे त्वरित बंद करण्यात येईल व ulhasnagar मटका जुगार मुक्त होईल असे आश्वासन दिलेले आहे.